संदीप क्षीरसागर यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे नेमकं काय प्रकरण आहे काय सांगा पोलीस काल साडेपाच वाजता त्यांचा मला फोन आला होता साडेपाच वाजता मी त्यांचा फोन रिसीव्ह केला रिसीव्ह केल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट विचारलं कुठे रे तू मग मी गेलो त्यांनी मला सांगितलं म्हणले पवार अपार्टमेंट म्हणजे उमा किरण टॉकीज तिथे ये म्हणले तू आणि माझी भेट घे मग मी तिथे ते गेलो असता त्यांची कुठली तरी मिटिंग चालू होती त्यामुळे मी बाहेर थांबलो तर त्यांचे जे पी चौरे नामक ते तिथे बाहेर थांबले होते त्यांना मी भेटलो पण त्यांना म्हणलं आमदार साहेबांनी मला बोलवलंय मला भेटायचं तर ते, ते मला म्हणले तुम्ही बाहेर थोडा वेळ थांबा तर मी थांबलो थोडा वेळ आणि एक दीड तास फोन केला तरी त्यांनी मला बोलवलं नाही मग ते उठून बाहेर गेले तरी मी त्या चौऱ्यांना सांगितलं म्हणलं साहेब तर बाहेर गेलेत ते म्हणले जाऊ दे तुम्ही उद्या म्हणले आपण असं म्हणून मी तिथून निघून आलो निघून आल्यानंतर आज सकाळी मला त्यांचा फोन आला सव्वा नऊच्या नऊ वाजून चौदा मिनिटांनी संदीप भैयाचा आणि तीन मिस कॉल त्यांचे पडले होते तर मी झोपलो सुट्टी असल्यामुळे मी झोपलेलो होतो त्याच्यानंतर मुलाचा फोन आला मला वरून तिच्या आईच्या मोबाईलवर आणि ते म्हणाले बाहेर कुणीतरी आले तर मी झोपीतून उठून बाहेर गेलो तर तिथे ते चौरे आले होते ते म्हणले भैया बोलणार आहेत म्हणलं मी लावतो म्हणलं माझ्या मोबाईलवर त्यांना फोन नाही नाही म्हणले ते माझ्याच मोबाईलवर बोला म्हणून असं सांगितलं त्यांनी तर मी खाली उतरेपर्यंत तिकडून संदीप भायाचा फोन आला तर ते मला डायरेक्ट म्हणले कुठे म्हणले तुझ्या तुझ्या वार करतो असं तसं कसं वाटाल म्हटलं तुला असं काही घाण्याशिवाय म्हटलं भैया काय झाले म्हणलं नेमकं मला कळू द्या मला सांगा म्हणलं तुम्ही काय झाले ते तुमचे सगळे काम केलेत म्हणलं रमजान वेळेस तुम्ही जेवढे जेवढे लोकांची भिरे सांगितले ते, ते पण केलेत मग आता नेमकं काय झालंय मी आता बाहेरून आयोग म्हणले तू लगेच आणि मला सांगायचं म्हणले असं झालं मग मी परेशान झालो घरचे पूर्ण घाबरून गेले मग मी एस ना फोन केला एस पीना सांगितलं म्हणलं मला आमदार साहेबांनी अशी अशी विगाळ केली साहेब म्हणले तर ते मला एसपी साहेबांनी सांगितलं तुम्ही सर तक्रार दाखल करा म्हणे म्हणलं ठीक आहे सर मग ते म्हणले माझा इंचार्ज आहे तिथे म्हणले बल्लाळ साहेब त्यांना सांगतो म्हणे मी आणि मग मला नंतर बल्लाळ साहेबांचा फोन आला मग मी त्यांच्याशी बोललो ते तुम्ही येऊन द्या मग मी तक्रार सिटीला येऊन देऊन दिलं नाही त्याच कारण नाही कळालं मला काही कारण नाही कळालं त्याच्या मागणी काय आहे काय नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे ही दहशत त्यांची कमी व्हायला पाहिजे